नमस्कार मंडळी, मी संध्या सप्रे. यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या माझ्या एपिसोडचा विषय आहे मनःशांतीसाठी क्रियायोग. आपल्या सर्वांसाठीच मनःशांती खूपच महत्त्वाची असते, नाही का? कुणालाच भांडणं कटकटी या आवडतच नाही, नकोच असतात. पण असं असून सुद्धा काही ना काही घडत राहतं आणि आपण डिस्टर्ब होऊन जातो. काय आहे ना की आपलं शरीर हे त्रिगुणांनी बनलेलं आहे. त्यापैकी सत्वगुण हा शुभ विचार आणि चांगल्या कृती दाखवतो, तर रजोगुण म्हणजे सतत कर्म करत राहण्याची प्रवृत्ती आणि तमोगुण म्हणजे आळस आणि निद्रा या वृत्ती दाखवतो. त्यामुळे प्रत्येकानंच आपल्यामधील सत्वगुणांची वाढ जास्तीत जास्त करायला हवी हे तर योग्यच ठरेल, पण तरीसुद्धा रजो आणि तमोगुण सुद्धा मर्यादित प्रमाणात प्रत्येकाला आवश्यकच असतात. पण होतं काय की रजोगुण एकदा आपल्यातला वाढू लागला ना की त्याबरोबर लोभ, मत्सर, द्वेष, संताप, क्रोध यासारखे विकार सुद्धा आपल्यामध्ये बऱ्याच प्रमाणात वाढायला लागतात आणि आपल्या मनःशांतीला धक्के बसायला लागतात. मग कशी आणायची ही मनःशांती? तर महर्षी पतंजलींनी यावर क्रियायोग साधना हे साधन आपल्याला योगसूत्रातील दोन बत्तीस या सूत्रानुसार सगळ्यांना करायला सांगितलेलं आहे. या योगसूत्र दोन बत्तीस मध्ये ते आपल्यासाठी पाच नियम किंवा व्रत सांगतात, ते असे. पहिला म्हणजे शरीर आणि मनाची स्वच्छता किंवा शौच, त्यानंतर मग संतोष किंवा संतोषी वृत्ती असणं, नंतर तप, मग स्वाध्याय आणि मग ईश्वर प्रणिधान असे पाच नियम त्यांनी सांगितलेले आहेत. या पाच व्रतांपैकी तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान या एकत्रित तीन व्रतांना मिळून क्रियायोग असं म्हटलं जातं.
आता तप म्हणजे काय? तर तप म्हणजे आपल्या इंद्रिय आणि मनावर संयमन ठेवणं, म्हणजेच आपल्या वागण्यावर, बोलण्यावर, आपल्या कृतींवर, आपल्या विचारांवर आपला सदैव कंट्रोल आणि चेक हवा. काय होतं ना की बऱ्याच वेळेला पूर्वी घडून गेलेले कटू प्रसंग, वाईट आठवणी पुन्हा पुन्हा आपण आठवत राहतो, पुन्हा पुन्हा तेच तेच विचार करत राहतो, पुन्हा पुन्हा रागवतो, निराश होतो आणि या सगळ्या भावनांना आपण जणू काही we are holding on to the past events आणि त्यामध्येच आपली सगळी एनर्जी स्पॉईल होते आणि आपली मनशांती त्यामुळे ढळायला लागते. तसं घडू नये म्हणून तप हे व्रत धारण करणं गरजेचं आहे. इंद्रियांवर संयम आणि मनावर कठोर ताबा हे त्याचे दोन साधन आहेत. त्यानंतरचं व्रत म्हणजे स्वाध्याय करणं. म्हणजे काय की आपण एखादा नामजप करणं किंवा मंत्र साधना करणं यापैकी कोणतीही उपासना जर आपण मनोभावे करायला लागलो तर त्यानं निश्चितच फरक पडतो. काय होतं ना की असं केल्यानं मनातील निगेटिव्ह विचार, संताप, क्रोध हे सगळे विकार कमी कमी व्हायला लागतात. मग तिसरं सूत्र येतं ईश्वर प्रणिधानाचं. म्हणजे आता आपण आपली सर्व कर्म ईश्वराला स्मरून त्याच्यासाठी म्हणून त्याला समर्पित करायची आहेत. अगदी हे सूत्र आपल्याला भगवद्गीता अध्याय नववा श्लोक सत्तावीसाव्यामध्ये हे सूत्र आपल्याला बघायला मिळतं. कसं आहे ना की आयुष्यभर आपण मी केलं, मी करतोय, मी आहे म्हणून आहे सगळं, मी आहे, मी तसा आहे, हे सगळं मी मीपणा करण्यातच आपलं आयुष्य निघून जातं. हा सगळा अहमपणा कमी व्हावा म्हणून ईश्वर प्रणिधान सूत्र आपण अंमलात आणायचं आहे. त्यानं काय घडेल? त्यानं असं घडतं की मी ईश्वराला स्मरून त्याच्या प्रित्यर्थ जणू काही माझं सर्व सर्व अवघं आयुष्यच मी त्याला समर्पित करते, या श्रद्धा भावनेनं आपण आता कर्म करायला सुरुवात करतो. तो परमेश्वर माझ्या हृदयामध्ये वसलेला आहे. हा, तो हे सर्व बघतोय, तो माझ्या सगळ्या कर्मांचा साक्षी आहे. I am answerable to him ही भावना आपल्या मनामध्ये जागृत येते आणि त्यानं काय मिराकल घडतं तर आपल्या हातून वाईट विचार, वाईट कृती घडू शकत नाहीत.
हा, कधी कधी मात्र आपल्याला संकटांचा सामना करावा लागतो, अनेक आघात आपल्यावर कोसळतात, त्यांना आपल्याला फेस करावं लागतं. तेव्हा तर निदान त्या वेळेपुरतं तरी आपल्याला आपली मनशांती टिकवता येत नाही, हे अगदी खरं आहे. मग त्यासाठी आवश्यक तेवढा वेळ स्वतःला देणं, त्यातून सावरून बाहेर पडण्यासाठी स्वतःवर वेळ खर्च करणं हे महत्वाचं ठरतं. पण इतर वेळेला मात्र ही क्रियायोग साधना आपण अगदी नित्य नियमानं मनोभावे जसा वेळ मिळेल तसा पण नित्य नियमाने ती करायची आहे. याला सपोर्ट म्हणून मी अजून एक गोष्ट सुचवू शकते. आपण जर एक जर्नल मेंटेन केलं बरं का, एक जर्नल मेंटेन केलं आणि त्यामध्ये इमोशनल डिस्टर्बन्स चार्ट जर आपण तयार केला, त्या चार्टमध्ये गेल्या महिन्याभरात मी साधारणपणे किती वेळा अपसेट झाले, किती वेळा डिस्टर्ब झाले, किती वेळा माझी मनशांती निघून गेली, याचा एक साधारण जर ब्रीफ एंट्रीज आपण केल्या तर आपल्याला अंदाज येईल की गेल्या महिन्याभरात मी एकूण किती वेळा साधारणपणे अपसेट झाले आणि ती अपसेट होण्यामागची कारणं काय होती. हा, हे साधारण अंदाज आपल्याला घ्यायचा आहे. मग आपल्या असं लक्षात येईल की या एकूण कारणांपैकी खरोखरीची योग्य जेन्युइन कारणं किती होती की ज्यामुळे मी अपसेट झाले आणि अशी कारणं किती होती की जी फक्त निव्वळ इम्पल्सिव्ह आणि हॅबिच्युअल रिॲक्शन्स दाखवत होती. क्रियायोग साधनेचं सातत्य राखल्यानंतर आपल्याला हे सुद्धा लक्षात यायला लागतं की माझ्या ज्या आत्तापर्यंतच्या ढीगभर इम्पल्सिव्ह रिॲक्शन्स उसळी मारून येत होत्या त्याची फ्रिक्वेन्सी आता कमी कमी होत चालली आहे आणि माझी पर्सनॅलिटी आता स्वतःवर अंकुश ठेवल्यामुळे वेल डिसिप्लिन, कंपोज आणि पीसफुल अशी पर्सनॅलिटी माझी होत चालली आहे. So let us uncomplicate our life and regain our mental peace. माझ्या एपिसोडची मी इथे सांगता करतेय, पण तुम्हाला सर्वांना नम्रपणे विनंती करते की कृपया अमृताचे डोही या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, ही माझी नम्र विनंती आहे. यापुढे सुद्धा अनेक उपनिषद आणि इतर आध्यात्मिक गोष्टी घेऊन मी तुमच्या भेटीला येतच राहणार आहे. नमस्कार.